नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अध्यक्ष संजय भोसले. मित्रांनो, आज एक नवा विषय घेऊन आपल्यासमोर आलो आहे. एका मुलानं आपल्या जन्मदात्या वडिलाला रस्ते सोडून पळून गेला. ही घटना आहे बेळगावमधील. मित्रांनो, बेळगावमधील ती जी व्यक्ती होती, जवळ ऐंशी वर्षाची ती व्यक्ती होती. ते कोर्टात बिलीप म्हणून सर्व्हिसला होते. कोर्टात बिलीप बिलीप होते. घरात मोठा बंगला होता, गाड्या होत्या, सुना, बायका, मुलं, नातवंड वगैरे सगळा मोठा परिवार असताना सुद्धा ती आजारी पडल्यानंतर मुलाने म्हटलं, चला तुम्हाला पप्पा तुम्हाला दवाखान्यात घेऊन जातो. आणि बेळगावपासून पन्नास ते साठ किलोमीटर लांब रस्त्यावर आणला, एका झाडाखाली बसवला आणि त्याला सांगितलं, पप्पा मी आलो जरा मित्राकडे जाऊन भेटून येतो म्हणून सांगितलं आणि तिथं सोडून तो पळून गेला. दिवसभर ते आजोबा ते झाडाखाली बसून होते किंवा माझा मुलगा येईल, मुलगा कुठं मित्रा मित्राकडे गेलाय असं त्याला त्यांना वाटत होतं. ज्यावेळी संध्याकाळ होत आली त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की आता माझी गरज संपली, मुलानं मला इथं रस्त्यावर सोडून गेले. ज्यावेळी त्यांच्या लक्षात आलं त्यावेळी त्यांना की एका ट्रकला हात करून ते तिथनं बेळगावपासून ते मिरजेला गेले आणि मिरजेला एका चर्चच्या दारात बसून ते तीन वर्षे भीक मागत होते. म्हणजे किती दुर्दैवाची गोष्ट आहे, एका वडिलाला म्हणजे एवढं कोर्टात बिलीफ असताना सुद्धा, एवढी मोठी त्याची इस्टेट असताना, त्याची प्रॉपर्टी असताना, बंगला, गाड्या, दुकान बिकान सगळं असताना सुद्धा एका रस्त्यावर आणि एका चर्चच्या दारात बसून भीक मागावं लागणं किती दुर्दैवाची गोष्ट आहे. मित्रांनो, ही परिस्थिती बदलत चाललेली आहे, लोकांच्या लक्षात राहत नाही. ही समाजाची विदारक परिस्थिती आहे. जोपर्यंत तुम्ही एखाद्या वृद्धाश्रमाला भेट देणार नाही तोपर्यंत तुमच्या लक्षात येणार नाही. कारण मित्रांनो, ही तोंड दाबून बुक्क्यांचा मार आहे. आपल्या घरामध्ये आपल्या मुलाने आपल्या आईवडिलांचा किती जरी मोठा छळ केला, त्यांना लाथाबुक्या घातल्या, मारहाण केली, छळ केला, तरी ते बाहेर कुठेही वाच्यता करत नाहीत. कारण त्यांचा असं भास आहे की बाबा, त्यांचा असा एक समज आहे की माझ्या घरातला किंवा माझ्या घरातल्या मुलाचा, सुनाचा किंवा माझ्या खानदानाची इज्जत जायला नको, त्यांना मुलांना सुनाला कुणी नावं ठेवायला ठेवायला लागा ठेवायला नको, या भावनेतून ते कुठेही बाहेर वाच्यता करायला तयार होत नाहीत. किती जर मोठा सण झाला, किती जर मोठा त्यांच्यावर अन्याय झाला तर ते निमूटपणे ते अन्याय सहन सहन करून घरातच बसत असतात. बाहेर कुठल्याही लोकांना आपल्या घरा घराण्याची इज्जत जाऊ नये म्हणून ते कुठेही सांग सांगू सांगत नाहीत. मित्रांनो, मग ते आजोबा मिरजेतल्या एका चर्चच्या दारात बसून तीन वर्षे भीक मागत होते. ज्यावेळी त्या चर्चमधल्या येणाऱ्या लोकांना समजलं की आजोबा हे कोर्टात बिलीप होते आणि एक चांगल्या घरातले आहेत आणि त्यांच्यावर मुलानं त्यांना रस्त्यावर सोडून गेलं. ज्यावेळी तिथल्या लोकांच्या लक्षात ही बाब आली त्यावेळी एका कुटुंबानं त्यांना आसरा दिला. त्यांना त्यांच्या घरामध्ये त्यांनी दीड ते दोन वर्ष त्यांचा सांभाळ केला आणि ते नोकरदार होते, सरकार नोकरदार होते. ज्यावेळी त्यांची बदली दुसऱ्या गावाला झाली त्यावेळी ह्या आजोबांना सुद्धा त्या तिकडे नेणं शक्य नसल्यानं त्यांना आमच्या आई वृद्धाश्रमाचा म्हणजे माहिती मिळाली आणि त्यांनी आमच्याबरोबर संपर्क साधला आणि त्या लोकांनी येऊन आमच्या वृद्धाश्रमामध्ये त्या आजोबांना ठेवलं. आजोबा माझ्या वृद्धाश्रमामध्ये आठ वर्षे होते. आठ वर्षानंतर सगळं त्यांचा संपर्क वगैरे केला, काय संपर्क वगैरे काय केलं नाही, पण आम्हाला त्यांच्या नातेवाईकांची काहीच माहिती दिली नाही.
आठ वर्षानंतर ते आजोबा आमच्या वृद्धाश्रमात मयत झाले. मयत झाल्यानंतर आता नातेवाईकाला तर कळवायला पाहिजे, परस्पर आपण अंत्यविधी कसं करणार, ह्या भावनेतून आम्ही व्हॉट्सअपवर व्हॉट्सअपवर त्यांची माहिती सगळी प्रसारित केली. ते मयत झाले असेल त्यांचा त्यांचा फोटो वगैरे हे केलं आणि बेळगाव त्यांचं गाव आहे आणि आम्ही आवाहन केलं की त्यांच्या नातेवाईकापर्यंत कृपया ही पोस्ट पोचवावी. आणि अर्धा तासात ही पोस्ट इतकी व्हायरल झाली, अर्ध्या तासात नातेवाईकांच्यापर्यंत ही आमची पोस्ट पोचली. अनेकांनी जाऊन त्या नातेवाईकांच्या, त्या मुलांच्या, त्यांच्या पत्नीच्या त्यांच्यावर संपर्क साधला, त्यांच्या घरी गेले आणि तिथे सांगितले की असंच वृद्धाश्रमामध्ये तुमचे जे पप्पा होते, वडील होते, तुमचे मिस्टर होते, ते मयत झालेत. मग त्यावेळी त्यांनी आमचा संपर्क आमच्यावर संपर्क साधला आणि त्यावेळी सगळे कुटुंब आले. त्यावेळी ते सगळे कुटुंब आले. मग त्यावेळी अंत्यविधीचा कार्यक्रम संपला. कारण नंतर येऊन त्याचा उपयोग पण काय? कारण म्हणून मला प्रत्येक आईवडिलांना सांगायचं आहे, ज्यावेळी तुमच्या घरात तुमचा मुलगा तुम्हाला लाथाबुक्क्या घालत असेल, घरात तुमचा छळ केला जात जात असेल आणि तुम्हाला रस्त्यावर रस्त्यावर जर मरण्यासाठी जर सोडून दिलं देत असेल तर याच्या अगोदर तुम्ही सावध व्हा. ज्यावेळी तुम्हाला असं वाटेल की घरातून तुमची आता किंमत संपलेली आहे, तुमची गरज संपलेली आहे, ज्यावेळी तुमच्या ह्या गोष्टी लक्षात येतील त्यावेळी त्या सगळ्याच नाते नात्यांना तुम्ही रामराम करा करा आणि जवळच एका एखादं कुठलं जर वृद्धाश्रम गाठा आणि तिथं तुमचं आयुष्य सुखा समाधानानं घालवा. रस्त्यावर मुलांचा लाथाबुक्क्याचा मार खाऊन रस्त्यावर त्यांनी सोडून देण्याची वाट न बघता तमाम मला आईवडिलांना हात जोडून विनंती करा करायची आहे की ज्यावेळी तुम्हाला असं काय असं परिस्थिती वाटेल त्यावेळी सरळ त्या घराला रामराम करून तुम्ही कुठला तर वृद्धाश्रम गाठा आणि तिथं तुमचं उर्वरित जे आयुष्य आहे ते सुखा समाधान घालावं एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.